शेतकरी मित्रांनो नमस्कार, पालवी ॲग्रिकोमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्हाला झेंडू पिकाची लागवड करायची आहे आणि झेंडू पिकाबद्दल माहिती नाहीये, त्याचं नियोजन माहिती नाहीये, लागवड कशी करावी याचा काही अंदाज नाहीये आणि हे पीक तुमच्यासाठी नवीन असेल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर पालवी ॲग्रिको चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करायला विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळणार आहे. तर मित्रांनो, झेंडू लागवडीमध्ये तुम्हाला काही तयारी करणे गरजेचे आहे, ज्या तयारीमुळे तुमचं उत्पादन वाढू शकतं आणि याच्यामध्ये तुम्हाला योग्य व्यवस्थापन तुमचं कमी खर्चामध्ये सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढण्यासाठी फायदा होणार आहे. तर काय आहेत मुद्दे हे आपण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्याला झेंडू लागवडीमध्ये सगळ्यात सुरुवातीला आपल्याला मार्केट पाहणं गरजेचं आहे. मार्केटमध्ये जे आपल्या जवळ मार्केट आहे त्या मार्केटला कोणता झेंडू चालतो याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. कारण पिकव शेतकरी पिकवू शकतो, परंतु विकण्यासाठी लाख अडचणी येतात आणि या अडचणीमधून जो शेतकरी अडचणीवर मात करण्याचा प्रयत्न करतो तोच शेतकरी या पिकामध्ये यशस्वी ठरतो. मग ह्या पिकामध्ये नक्की काय अडचणी आहेत? तर पहिलं, याच्यामध्ये कोणता कलरचा झेंडू हा मार्केटला चांगला चालतो आणि कोणत्या झेंडूला दर चांगला मिळतो. आता याच्यामध्ये आपल्याला दोन वाण पाहायला मिळतात, एक पिवळा आणि दुसरा नारंगी, म्हणजेच एक येलो आणि दुसरा ऑरेंज, अशा दोन प्रकारचे झेंडू आपल्याला पाहायला मिळतात. आता जसं की इथे लागवड केलेली आहे, तर हा जो झेंडू आहे हा आहे ऑरेंज, म्हणजेच थोडक्यात नारंगी कलर याचा दिसतो, आणि दुसरा जो येतो आता आपला रेग्युलर पिवळा. तर हे दोन वाण आपल्याला मार्केटमध्ये पाहायला मिळतात. वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळे प्रोडक्शन असतात. आता तुम्हाला जर झेंडू शेती करायची असेल तर साधारण या लाल झेंडूचं प्रमाण हे मीडियम किंवा कमी प्रमाणात असावं आणि पिवळ्या झेंडूचं प्रमाण हे थोडंसं जास्त प्रमाणात असावं, किंवा मार्केटच्या हिशोबाने तुमच्या मार्केटला जर लाल झेंडू चालत असेल तर लाल झेंडूचं प्रमाण हे जास्त ठेवावं, म्हणजे नारंगी झेंडूचं प्रमाण जास्त ठेवावं आणि पिवळ्या झेंडूचं प्रमाण कमी ठेवावं. म्हणजे थोडक्यात तुम्हाला सगळ्यात सुरुवातीला जो अभ्यास करायचा आहे तो आहे मागणी आणि पुरवठा, याच्यावरच तुम्हाला पिकाचं नियोजन आणि पुढची लागवड सुरू करायची. लागवड करताना साधारण पाच फुटी बेडवर सुद्धा याची आपण लागवड करू शकतो. सरळ एकासमोर एक किंवा झिगझॅग पद्धतीने सुद्धा याची लागवड करता येते. पाच बाय दोन, पाच बाय अडीच, पाच बाय तीन या पद्धतीने आपण लागवड करू शकतो, किंवा सहा बाय दोन, सहा बाय तीन अशा पद्धतीने झिगझॅग पद्धतीने सुद्धा याची लागवड करता येते. लागवडी करण्याअगोदर आपल्याला खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. खत व्यवस्थापन करताना खूप मोठं व्यवस्थापन करण्याची या पिकाला गरज नाही. याच्यामध्ये नत्रस्फोरद, पालाश आणि काही सूक्ष्म अन्नद्रव्य जर आपण याच्यामध्ये मिसळली तर इतर काही नियोजन आपल्याला करण्याची गरज पडत नाही, कारण या पिकाचा कालावधी जो राहतो साधारण जेमतेम चार ते साडेचार महिन्यापर्यंत आपला झेंडू पूर्ण चालतो आणि त्यानंतर पीक संपून जातं. त्यामुळे आपल्याला सर्वसाधारण नत्रस्फोरद आणि पालाश यांचं एक समप्रमाण करून आपल्याला खताचं व्यवस्थापन करायचे, ज्यामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस वापरू शकतो किंवा D A P diammonium phosphate पन्नास किलो, पोटॅश पन्नास किलो, सूक्ष्म अन्नद्रव्य वीस किलो अशा पद्धतीने आपण एक चांगला आणि कमी खर्चामध्ये खत व्यवस्थापनाचा डोस बनवू शकतो.
गरजेनुसार कीटकनाशकांची फवारणी, बुरशीनाशकांची फवारणी आपल्याला करावी लागते. ह्या पिकावर सगळ्यात जास्त जो प्रॉब्लेम येतो हा येतो पांढऱ्या माशीचा. तर पांढऱ्या माशीसाठी आपल्याला पालवी ॲग्रिकोचे क्लोपल पोस्ट हे कीटकनाशक असेल तर अशा कीटकनाशकांची आपल्याला वेळोवेळी फवारणी करावी लागते. यामुळे जी पांढरी माशी असते तर याचं नियंत्रण आपल्याला वेळीच करता येतं आणि एक क्वालिटी आणि दर्जेदार फुलाचं उत्पादन आपण याच्यामधून घेऊ शकतो. साधारण एका एकरमध्ये आपल्याला क्वालिटी जर पाहिजे असेल तर साधारण पाच फुटाचा त्याच्यामध्ये बेड असावा. त्यासोबतच साधारण दोन ते अडीच फुटावर आपल्या रोपांची लागवड असावी. झिगझॅग पद्धतीने जर रोपांची लागवड केली तर यामध्ये रोपं जास्त प्रमाणामध्ये बसतात आणि उत्पादन वाढण्यासाठी सुद्धा त्याच्यामध्ये मदत होते. मित्रांनो, कमी खर्चाचं जर शेड्यूल तुम्ही ठेवलं तर याच्यामध्ये तुम्हाला कमी बाजारभावामध्ये किंवा कमी उत्पादनामध्ये सुद्धा चांगला फायदाही होऊ शकतो. जर मार्केटमध्ये चांगली मागणी असेल आणि उत्पादन कमी मिळालं तरी सुद्धा त्याचे पैसे होतात. तसेच रेट जरी कमी असेल परंतु तुमचा उत्पादन खर्च जर कमी असेल तर हे पीक तुम्हाला नक्कीच तारू शकतं. तसेच आपण गेल्या वर्षी पाहिलं की दोन हजार चोवीस मध्ये शंभर रुपये किलोपर्यंत झेंडूला भाव मिळाला होता. त्यामुळे आता ही तीच संधी तुम्हाला परत येत आहे. जर तुम्ही झेंडू लागवड केला असेल तर त्याचं व्यवस्थापन चांगले ठेवा, व्यवस्थित ठेवा. जर तुम्ही ऑलरेडी लागवड केला असेल तर आमच्या पालवी ॲग्रिकोच्या व्हिडिओ नक्की पहा, ज्याच्यामध्ये तुम्हाला वेळोवेळी पिकावर मार्गदर्शन केलेलं असतं आणि त्याचे व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आम्हाला फॉलो नक्की करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका.